उमरोलीचे दादा भेटलेत बघा, गणेश पाटील दादा पाहू शकतात आणि लहान लहान मुलं आहेत. दादा, काय नंदीचं नाव?
सलग सलग दोन दोन विजय आजच्या मैदानात. सोन्या सोन्या.
काय नाव आहे सोन्या का?
उमरोलीचा गणेश पाटीलचा सोन्या.
कोण होता सोबत पलाला?
राजा होता आणि एक रोलेक्स आणि रोलेक्स होता नेरेचा.
काय सांगाल दादा तुमच्या महादेवच्या नंदीचं खासियत?
हा दोन शर्यती केल्या, दोन्हीच्या दोन्ही विजय. आता जिथून लहानपणापासून तो चालू केलाय तिथून सातवा आठवा गुलाल, लगातार विजय, एक बी नाही हरले, सगळेचे सगळे विजय.
सात. किती वर्षाचा नंदी आहे तुमचा?
आता ह्यो एक वर्षाच्या आसपास आहे.
एक वर्षाचा. कुठल्या साईडची पलाचा दादा हा?
दोन्ही खांदी आतून बाहेरून कुठून कुठलीही साईड घेतली तर दोन्ही खांदी आतून पलवता, अजून बाहेर ना पलवला नाही.
ओके.
आणि आपला भुंडा बैलाच्या गळ्यात बी पलवले, उमरोलीचा भुंडा बैल.
आज मोंड्या बैल माहिती आहे, माहिती आहे मला.
हा, आज भुंडा बी बार्डीच्या मैदानात विजय झालाय.
हो, बघा दादांनी माहिती सांगितलेली आहे भुंडा बैलाचे मालक. आणि मित्रांनो सोन्या
आणि भुंडा बैलाचा वारसा चालवायला सोन्या बैल आलाय आता.
दादा, हा कुठून तुम्ही खरेदी केली आणि कशी पाहणी केली घेत्या वेळेस?
हा खरेदी मी फोनवर म्हणा, एक मित्रांनी माझ्या सांगोल्याच्या मित्रांनी पाठवला होता, बापू अनुसई म्हणून, त्यांनी पाठवून दिला. लहान बच्चा, पिता बच्चा होता, एक 4 महिन्याचा बच्चा असताना घेतला होता मी. त्याच्यावर मस्त आता गुलाला भरपूर केली त्याच्यावर.
दादा, ह्या मुलांना जाऊन देतं का जवळ?
हो, मुलांना जाऊन देते, काय मारीत नाही, काय ना काय नाही. शाना बैल आहे, काय मारणार ना काय ना काय नाही. झुपाला शाना, सुट्टीला शाना.
बघा दादांनी माहिती सांगितलेली आहे खूप सारी, खूप सारे शुभेच्छा त्यांना.
आणि हे मुलं जुडवा आहेत, जुडवा.
जुडवा आहेत का तुमचे आहेत?
हा, माझी जुडवा आहे जोडी. आणि ह्या भावाचा पोरगा आहे काकाच्या,
काय नाव आहे दादा तुमच्या मुलांचं? विराज. तुम्ही कधीपासून जाता शर्यत बघायला पप्पांसोबत?
हमेशा असतो गर्दी.
हमेशा. बघा मित्रांनो, लहान मुलं पाहू शकतात, शर्तींचा शौक आहे आतापासूनच, पुढे पण जपणार मित्रांनो.
हा बारका भाऊ माझा, गणेश पाटीलचा बारका भाऊ.
काय नाव तुमचं?
चैतन पाटील.
चैतन पाटील. कसं वाटतं दादा आज अड्ड्यामध्ये गुलाल घेतलाय? मस्त. ते तुमच्या बैलांनी असं कधीच नाराज नसेल केलं ना?
नाही नाही, नाराज भुंडानी पण नाही केला. आज 15 वर्ष झाल्यानं हा वासरू आणल्यापासून हा वासरांनी पण नाही, यांनी पण लगातार 7-8 गुलाला लगातार केली. आणि भुंड्यांनी पण भरपूर गुलाला करून दिली.
धन्यवाद दादा.
Thank you.